Chhava चित्रपट आला आणि औरंगजेबाच्या क्रूरतेची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. बापाला तुरुंगात डांबणारा, सिंहासनासाठी भावाची अमानुष हत्या घडवणारा राजा म्हणून औरंगजेबाची इतिहासात नोंद आहे. छल कपट ही औरंगजेबाची मुख्य शस्त्रे होती. पण इतिहासात फक्त औरंगजेबच एकटा क्रूर राजा नव्हता, त्यापेक्षा असंख्य क्रूर राजे होऊन गेले. त्यांच्या क्रूरतेपुढे औरंगजेबाची क्रूरता काहीच नाही. अत्यंत निर्दयी राजे होते ते. अशाच काही निर्दयी राजांबाबत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. सुलतान मेहमद तृतीय. तुर्कीचा सुलतान मेहमद तृतीयने सिंहासनावर बसताच आपल्या एकोणीस भावांची आणि अनेक पुतण्यांची हत्या केली होती. सुलतान मेहमदने आपली सत्ता टिकवून ठेवण्यासाठी हे हत्याकांड घडवून आणलं होतं. ऑटोमन साम्राज्यात भावांच्या हत्यांची परंपरा होती. आपल्या सिंहासनाला रक्ताच्या नात्यांचं आव्हान नको म्हणून भावांचा खात्मा केला जायचा. योंगल सम्राट. चीनच्या योंगल सम्राटने सत्ता मिळवण्यासाठी आपल्या पुतण्याला जिवंत जाळून मारले. त्याने सिंहासन हडप करण्यासाठी पुतण्याच्या समर्थकांना देखील ठार केले. त्याच्या सत्ता काळात हजारो लोकांना यातना देऊन त्याने मारले. काराकाला. रोमचा सम्राट काराकालाने वडिलांच्या मृत्यूनंतर भाऊ गेटाची हत्या केली. भावाला सन दोन हजार अकरा मध्ये मारून तो एकटा सम्राट बनला. सत्ता सामायिक करण्याचा स्पष्टपणे नकार दिला आणि गेटाला ठार केलं. त्याने गेटाच्या समर्थकांची देखील हत्या केली आणि गेटाचं अस्तित्व मिटवण्यासाठी त्याने चित्रही पुसून टाकले. इवान चतुर्थ. सोळा नोव्हेंबर पंधराशे एक्क्याऐंशीच्या रात्री रशियाच्या इवान चतुर्थने आपला मुलगा वारस इवान इवानोवचला मारून टाकलं होतं. सत्ता मिळवण्यासाठी नव्हे तर प्रचंड रागातून त्याने मुलाची हत्या केली होती. खरं तर सुनेने हलके कपडे घातले म्हणून इवान चतुर्थने तिच्यावर हल्ला केला होता. त्यामुळे मुलाला वडिलांच्या या कृतीचा प्रचंड राग आला. त्याने वडिलांशी वाद घातला. दोघांच्याही कडाक्याचे भांडण झालं. त्यामुळे इवान चतुर्थ इतका भडकला की त्याने आपल्या मुलाच्या डोक्यातच राजदंड घातला. यामुळे रक्तबंबाळ होऊन पडलेला मुलगा इवान इवानोविच खाली पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. पेंटर इल्या रेपिनने एकोणीसाव्या शतकात एक पेंटिंग तयार केली होती. त्यात इवान चतुर्थ आपल्याच मरण पावलेल्या मुलाला गळ्याशी धरून रडताना दिसत आहे. चंगेज खान. चंगेज खानचे नाव जगातील सर्वात निर्दयी शासकांमध्ये घेतले जाते. त्याने आपल्या जावायलाही ठार केलं होतं, कारण त्याने चंगेज खानच्या विरोधात बंड केला होता. चंगेज खानने केवळ आपल्या जावायलाच मारले नाही तर त्याच्या जनजातीला देखील नष्ट केलं. असा दावा केला जातो की त्याने आपल्या आयुष्यात लाखो लोकांची हत्या केली होती. या व्हिडिओ तिथंच थांबू. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.